Sunanda IVFमध्ये सेकंड ओपिनियन्स करता व्हिडिओ कन्सल्टेशनची सुविधा आता उपलब्ध आहे. तुम्ही तुमचे प्राथमिक चाचण्या किंवा प्राथमिक ओपिनियन किंवा सेकंड ओपिनियनसाठी आम्हाला नक्की कॉन्टॅक्ट करू शकता. इन्फर्टिलिटी किंवा वंध्यत्व चिकित्सेची ट्रीटमेंटच अशी आहे की जिथे परत परत ट्रीटमेंट्स घ्यावे लागतात आणि सक्सेसेस सगळ्यांनाच मिळतात असं नाही, किंवा एखादी केस अनसक्सेसफुल झाल्यावर अजून एक मत घ्यावं असं प्रत्येक कुटुंबाला वाटत असतं आणि ह्या मतामधून तुम्हाला एक फ्रेश पर्स्पेक्टिव्ह मिळतो, एक त्याचा न्यू लुक मिळतो आणि एक अनबायस्ड ओपिनियन की जिथे तुमची केस शास्त्रीय दृष्टिकोनाने काय आहे, शास्त्रीय दृष्टिकोनातून उत्कृष्ट ट्रीटमेंटचे चॉईसेस तुमच्याकरता कुठले आहेत, याप्रमाणे आपल्याला डिसिजन घ्यायला फार सोपं जातं. दुसरा मुद्दा म्हणजे खूप वेळा एखादी महागडी ट्रीटमेंट फेल झाल्यानंतर आपला कॉन्फिडन्स लेवल कमी झालेला असतो आणि त्याच फिजिकल प्रॉब्लेममधून परत परत तेच इंजेक्शन्स घेणे, ती ट्रीटमेंट करण्याची मानसिक तयारी नसते. अशा वेळी सेकंड ओपिनियन तुम्हाला मदत करू शकतं की ती मिनिमलिस्टिक ट्रीटमेंटमध्ये तुमची चांगलीत चांगली ट्रीटमेंट करून तुम्ही सक्सेस होऊ शकता. क्वचित प्रसंगी एखादी केस खूप किचकट असते, जिथं 3-4 वेळा IVFचे प्रयत्न झालेले असतात, मल्टिपल IUI झालेले असतात, पण तरीही प्रेग्नन्सी मिळालेली नसते, किंवा कदाचित एज त्या लेडीचं 40शीपर्यंत पोहोचत असतं आणि प्रेग्नन्सी मिळत असते, किंवा एक प्रेग्नन्सी मिळायची त्यावेळी अर्जन्सी असते. अशा वेळी how to choose the best treatment at the lowest cost हा एक प्रत्येक कुटुंबाच्या समोरचा प्रश्न असतो आणि या गोष्टींकरता second opinions at Sunanda IVF will definitely help you. मला खात्री आहे हे ओपिनियन्स सर्वसामान्य लोकांना नक्की परवडतील आणि ते तुमच्या वेळेत होतील, तुमच्या घरातून तुम्ही करू शकता आणि तुमचं मोरल बिल्डिंग करायला आणि परत प्रेग्नन्सीकडे जायला तुम्हाला नक्की उपयोगी पडतील. धन्यवाद.